बिग बॉस मराठीच्या घरामध्ये vaibhav chavan व abhijeet sawant या दोघांमध्ये झालाय प्रचंड राडा. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागाचा प्रोमो थोड्याच वेळापूर्वी प्रदर्शित झाला असून त्यामध्ये abhijeet sawant आणि vaibhav chavan या दोघांमध्ये राडा झाला आहे. तर मित्रांनो, नेमकं काय आहे या दोघांच्या वादाचे कारण हे सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये असे दिसत आहे की vaibhav chavan आणि घरातील सर्व सदस्य गार्डन एरियामध्ये उभे असतात. तेव्हा vaibhav chavan हा abhijeet sawantला असे म्हणतो की तू निक्कीला माझ्या मागून काहीतरी बोललास. तेव्हा abhijeet sawant असं म्हणतो की अरे बाबा, मी तुझ्याबद्दल काहीही बोललेलो नाहीये. त्यावरती निक्की पण अभिजितला असं म्हणते की तू मला बोलला होतास की आम्ही वैभववरती विश्वास ठेवला, परंतु वैभवने परत तेच केलं, त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवायला नको होता. त्यानंतर abhijeet sawant हा निक्कीवरती देखील चिडतो आणि तो निक्कीला असे म्हणतो की तुला माझी मैत्रीण समजून मी तुझ्याकडे बोलायला येतो ना, हीच चुकी झाली माझी. आणि तो निक्कीला असं देखील म्हणतो की यापुढे तू माझ्याकडे येऊ नको, मी देखील तुझ्याकडे येणार नाही. आणि शेवटी abhijeet sawant असं देखील म्हणतो की असे मित्र आयुष्यात कधीच ठेवू नये. तर मित्रांनो, एकंदरीतच वैभवच्या एका वाक्यामुळे निक्की आणि अभिजितची देखील मैत्री तुटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB Decoderला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.